रोहा तालुक्यातील सानेगाव आश्रमशाळा प्रकरणाला 20 दिवस झाले आहेत. गुन्हेगारांवर गुन्हा नोंद करण्यासाठी तक्रारी आणि निवेदनही देण्यात आले आहेत, परंतु अद्याप या प्रकरणी कोणावरही रोहा पोलिसांकडून गुन्हा नोंदवण्यात आला नाही ना FIR करण्यात आली असल्याने आदिवासी समाज बांधवामध्ये नाराजीचे सूर उमटताना दिसत आहे. काय आहे सानेगाव प्रकरण? रोहा तालुक्यातील सानेगाव आश्रमशाळेत काहीतरी गैरप्रकार, गैरव्यवहार चालतोय अशी कोण कोण भाजपच्या पदाधिकारी यांना लागल्याने भाजप जिल्हा सरचिटणीस हेमा मानकर यांनी प्रकल्प अधिकारी तसेच शाळा व्यवस्थापन यांना 20 नोव्हेंबर रोजी शाळेतील मुलींच्या सुखसोयी कशा आहेत, काय आहेत याची माहिती मिळण्याकरता निवेदन दिले होते. निवेदन देऊन एक दिवससुद्धा जात नाही तोच या भाजप पदाधिकारी यांनी बेकायदेशीररित्या आश्रमशाळेत 22 नोव्हेंबर रोजी पत्रकारांसहित अचानकपणे धाड टाकली. खरं तर धाड टाकणे हा अधिकार कोणत्याही पक्षाला किंवा सामान्य माणसाला नाही. झाली तर त्या त्या डिपार्टमेंटला याची पूर्व परवानगी देऊन त्यांच्या समवेत धाड टाकावी लागते. मात्र या पदाधिकाऱ्यांनी असं न करता शाळा व्यवस्थापनासोबत जबरदस्ती करीत हे दाखवा ते दाखवा करीत वेठीस धरत शाळेचे मुख्याध्यापक श्री फसाले सर यांचा मोबाईल या पदाधिकारी महिलांपैकी एकीने हिसकावून घेतला. पण शाळेतील महिला कर्मचारी यांनी त्या महिला पदाधिकारी यांच्याकडून हिसकावून घेतलेला मोबाईल त्यांच्याकडून घेऊन मुख्याध्यापकांना परत दिला. यानंतर मुख्याध्यापकांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांना कॉल केला. त्यानंतर पोलीस येतात, त्या महिला पदाधिकारी व पत्रकारांना समज देऊन निघून जातात. त्यानंतर माणगावहून आलेला पत्रकार आणि पहिल्यापासून उपस्थित भाजप महिला पदाधिकारी यांनी संगतमत करून जबरदस्ती वसतिगृहातील मुलींच्या रूममध्ये जात चित्रीकरण करीत बाथरूममधील देखील चित्रीकरण करत असताना वार्डन करुणा लोभी यांनी त्या पत्रकार आणि पदाधिकारी यांचे चित्रीकरण केल्यानंतर वार्डन करुणा लोभी तसेच काही मुलींना धक्काबुक्की केल्याची बाब घडली होती. या सर्व घटनेची कहाणी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री फसाळे यांच्या जुबानी ऐकूया.
एक प्रकल्प म्हणून किंवा आपले व्यवस्थापन म्हणून आपण त्या संदर्भात काय भूमिका घेतली?
आता प्रश्न तुम्हाला तर कळलं असेल, एक भाजपची म्हणून एक हेमलता मानकर म्हणून त्यांनी त्याचं निवेदन दिलं 20 तारखेला.
हां हां हां
समजा प्रकल्पाला दिलं होतं, आमच्याकडे पण दिलं की मुलींचं सुविधेबाबत, मुलींच्या किंवा या आता निवेदन दिलं.
हां हां.
हो, आता निवेदन दिल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने कारवाई आम्ही म्हणजे शाळेत इतर काही गोष्टी ज्या आहेत, समजा शौचालय असेल किंवा सुविधेच्या बाबतीत आम्ही सुरुवात केली.
सुविधाच्या बाबतीत. हां हां
आता 20, 21 आणि एकच मधला दिवस, एकच मधला दिवस ना, 22 तारखेला ती बाई डायरेक्ट 7 लेडीज घेऊन इथं आले, 2 जेंट्स होते आणि त्याच्यामध्ये काही पत्रकार होते.
हां हां.
आम्ही निवेदन दिलेल्या गोष्टी दाखवा, म्हणजे म्हणजे ती थोडीशी दादागिरीची भाषा, डायरेक्ट माहितीच नाही.
हं. एकदम ॲग्रेसिव्ह असे झाले. हां
आम्ही आता इथंच बसलो आम्ही, काय झालं नेमकं.
हां
नंतर डायरेक्ट ऑफिसमध्ये आल्या आणि मला म्हणतात हे दाखवा, ते दाखवा, कोठीची चावी कुठं आहे.
हां.
तर आम्ही काय बोललो की आम्हाला शासनाची कुठलीही गोष्ट दाखवताना वरिष्ठांची परमिशन लागते, आपण डायरेक्ट काही दाखवू शकत नाही.
हां हां हां
किंवा तर ती मॅडम अजिबातच ऐकत नाही. म्हणजे म्हणजे ते मला घेरावच घातला ना, असा घेरावच घातला, तुम्ही चावी द्यायला पाहिजे, आमच्या अधीक्षकांना बोलवा, अधीक्षकांना घेरावा घातला.
हां. हां, चालेल.
नंतर आम्हाला अंदाज आला की थोडंफार म्हणजे एक बा आपल्या हाताबाहेरची गोष्ट आहे या ठिकाणी, कारण आता लेडीज असल्यामुळं आपण थोडीशी सावध भूमिका घेतली पाहिजे.
गोष्ट आहे. हां. बरं.
म्हणून मी काय केलं, माझा मोबाईल घेतला हिसकून, म्हणजे मी आता कुठेतरी बोल लावेल ना, म्हणून माझा इथंच हे समोर मी उठलो ना खुर्चीवरून, हां, मी इथंच तो मोबाईल त्या लेडीजनी हिसकून घेतला.
हं. हां हां. विसरला.
नंतर आमच्या त्या NM आहेत, म्हणजे त्या लेडीज दुसऱ्या आमच्या नर्स मॅडम म्हणून आपल्या ठाकूर म्हणून आहेत, मग त्यांनी तो मोबाईल त्यांच्याकडून परत मला दिला.
हां. घेतला. हं.
नंतर मी हळूच अधीक्षकांना, अधीक्षक म्हणजे आता या अधीक्षक ना, मी हळूच मला बाहेर जायचं होतं, मी तिकडून गपचूप बाहेर गेलो आणि PIला फोन लावला पोलीस स्टेशनला.
बरं.
हां, त्यांच्याशी बोललो की असा असा विषय आहे साहेब, माणसं कोण आहेत, काय कोण आहेत, तर म्हणे तुम्ही काय जे झालं ते थोडे मला व्हिडिओ काढा.
हां.
हां, तर ते बरोबर अर्ध्या तासाने PIच्या गाड्या आल्या, म्हणजे ते दोघे जण PI होते, म्हणजे वरिष्ठ आणि कनिष्ठ, आणि बाकीचे इतर असे 8 पोलीस आले.
कनिष्ठ, बरं. हां.
आल्यानंतर त्यांना सगळं घेतलं बाहेर, बाहेर घेतलं, त्यांच्याची विचारपूस चालली, तरी त्या बाया काय ऐकत नाही, त्या जोरातच त्यांना. शेवटी PIने सांगितलं की तुम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही.
नाही.
मग तरी ते 2 तास म्हणजे जवळ 1.5 तास पोलीसची गाडी इथंच होती.
इथंच होती. ते नंतर ते शांत झालं. ते बाकीचे इतर पत्रकारसुद्धा गेले आणि ते दोन जेंट्स आणि त्या 7 बाया तिथंच थांबल्या. PI म्हणतो आता अजून कशाला तुम्ही थांबले? नाही म्हणतो एक माणूस येणार आहे आम्हाला न्यायला.
हं.
मग आम्ही बोलतो जाऊ.
हं.
आता आम्हाला वाटलं ते तिथं बसलेत ना, आता कशाला आमचं आम्ही कामं सुरू केली.
हं. बरं, आपापले ज्याचे त्याचे कामं.
आपापलं काम. मी परत आलो. आम्ही इकडे आमची लिखाण लिखाण होतं, रिपोर्ट तयार करायचे होते म्हणून आम्ही इथं बसलो. तर तो एक जो येणार जो माणूस होता तो काहीतरी मानगाववरून आला. तर आता तो आला आणि डायरेक्ट त्या बाया तिथंच होत्या ना झाडाखाली, तर तिथंच गेला. त्याला तिथं बोलवलं. बोलवल्यानंतर आता तिथं ही कोणी घुसतं म्हणून आमच्या त्या आपली लोभी ती तिकडे होती मुलींच्या वसतिगृहाकडे ना, कारण आता हां मॅडम होते त्या.
हां.
मग त्यांनी काय केलं होतं, आम्ही सांगितलं तुम्ही लॉकच करून ठेवा, हे कोणी घुसतं ना, आम्हाला अनुभव आला ना, जबरदस्ती करू शकतं.
बरोबर.
मग त्यांनी लॉक करून ठेवलं होतं. पण मुली ज्या खेळत होत्या ना, खेळत होत्या त्या, मग ते त्यांना मग त्यांचा खेळ संपल्यामुळे संध्याकाळ झाली ना, 5-5:30च्या दरम्यान.
बरोबर.
मग त्यांना दरवाजा उघडला. उघडल्यानंतर ते तीच वाट बघत त्यांनी मग व्हिडिओ सुरू केला.
हं.
असं व्हिडिओ सुरू केल्यानंतर हिने पण त्यांची व्हिडिओ केला. आता त्या त्या बाईने मात्र त्यांचा मोबाईल खेचला. तेव्हा ते तिथं झालं ना, आम्ही इथंच होतो.
हां.
मग ती तिचा मोबाईल खेचला तिकडं. आता त्याने खेचला का त्या बाईने खेचला, तर ते घेऊन ती इकडं सांगायला आली.
हां.
तिच्या पाठीमागून त्या 7 बाया इकडं आल्या.
हां.
तेव्हा आम्ही सगळे होते, साहेब पण होते. आल्यानंतर त्यांना पोरींना काय वाटलं, आता सरांना मारायला गेले का काय
बरोबर.
त्यांना, म्हणजे त्यांनी बघितलं ना माझा पहिला हे केलेला, सरांना मारायला गेलं काय.
हो.
त्या मुली डायरेक्ट निघून इकडं आल्या, इकडं आल्या की बाबा तुम्ही आम्हाला तुमचं काय नको, तुम्ही निघा.
इकडं आलं. हां.
त्यांना सांगायला आली. मी त्यांना बाय थांबा थांबा थांबा, मला काय कोणी मारणार नाही, थांबा तुम्ही हे करा. नाही नाही सर, आमच्या व्हिडिओ काढले त्यानंतर डिलीट झाल्या पाहिजे, तुम्हाला कोणी हात लाव, तुम्हाला कोणी हे केलं नाही पाहिजे, असं त्या मुलींचं हे म्हणजे ते एकदाच गोळा.
हां, बरोबर. हां. हां.
आता आपण पोरांची तसं राहिलेलो आहोत ना, त्यामुळे त्यांना तसं वाटलं.
बरोबर.
मग आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मुलींनी काय करायचं, ते सातही बाहेर असं मध्ये कोंडवलं की फक्त आमचा मोबाईल ना ते आमचं डिलीट. मग त्या डिलीट करेपर्यंत तिला सोडलंच नाही.
बरोबर.
पोरी पोरी काय ऐकतात, ऐकत नाही.
हां.
मग आम्ही त्याच्यात थोडंसं हे केलं आणि त्यांना कसं तरी बाहेर गेटच्या बाहेर नेलं, कारण ते त्यांचंही संरक्षण होतं, त्यांना काय झालं तर पुन्हा मला प्रॉब्लेम येईल असं.
बरोबर. बाजूला केलं. हं. बरोबर. बरोबर.
मग लगेच आम्ही ते गेल्यानंतर आम्ही लगेच संध्याकाळी पोलीस स्टेशनला गेलो.
हां.
परत नाही परत फोन केला, परत त्यांनी 2 पोलीस पाठवले.
हां. हां.
तेव्हा हे निघून गेलेले होते. मग आम्ही पुन्हा इथून परत पोलीस स्टेशनला गेलो, तिथं त्यांना पण बोलवलं गेलं. नंतर तिथं आमची चर्चा झाली, त्यांना ते खूप बोलले, म्हणजे ते म्हणून खूप त्यांचं पूर्ण हे खूपच म्हणजे आता आता तुम्हाला अटक करतो भरपूर झालं त्यांचं. आता ते समजा थोडेसे पक्ष वेगळा होता, तर काय त्यांचे पदाधिकारी पक्षाचे आले, मग त्यांनी माफी मागितली की त्यांच्या वरिष्ठ जे वरिष्ठ तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचं जे नेतृत्व करत ती लोकांनी की यांच्यासमोर माफी मागा, चूक कबूल केली त्यांनी. इथून भविष्यात आम्ही अशी चूक करणार, कारण आम्हाला ते त्यांनी कबूल केली की आम्हाला तिथले नियम माहिती नव्हते. कारण ती जी मॅडम होती ती कुठली होती, हा बालगाव म्हणजे आपलं तळ्यामध्ये. आणि आश्रमशाळा ही तिने पहिल्यांदाच बघितली. आश्रमशाळा काय माहिती त्यांना माहितीच नाही विषय, काय नियम असतात काय नाही असं. तर मग तिने तिथं ती बोलतो आम्ही माफीनामा लिहायला तयार आहोत, आम्ही हे करा, याच्या पुढे आमच्या तिकडून होणार आहे. मग आम्हाला परत आम्ही शाळेत आलो. शाळेत आल्यानंतर तो विषय तिथं संपला. जर तसं काही प्रॉब्लेम झाला त्यांनी सांगितलं तुम्ही तक्रार द्यायला या. म्हणजे यांनी जर सांगितलं जर चुकून कोणी जर आलं तर तुम्ही लगेच लेखी तक्रार द्यायला या. तर तिथून मग कोणच आलं नाही, फक्त शांतता राहिली, असा विषय. मग त्याच्यानंतर मग ते आता ती म्हणजे करुणा बोलतो आता बोलतो आपल्याला कंप्लेंट द्यायला लागेल. तुम्ही मला मी काय बोलला ते आपण कोणाला परमिशन घेऊ, आपण विचारू, कारण त्याही आपल्याला समजवलंय ना.
बरोबर.
आता ते त्यांच्या कचाट्यात सापडले, आपण लोक कचाट्यात सापडायला ना, कारण रोष पोलीस त्यांच्यावर आहे ना, त्यांना ताब्यात घेतलंय, आपल्याला नाही घेतलं. त्यांची प्रोसेस पूर्ण होऊ द्या, नंतर आपण पाऊल उचलू, असं झाला विषय. पण नंतर मग आपले नंतर तुमच्याकडे तो विषय आला, तो रात्री आम्हाला समजला असं. तर मग म्हणून मग आम्ही बोललो आपण तरी मी त्यांना तुझी वैयक्तिक आधी दे, तुझा आधी पुढे जाऊ दे, त्याला सपोर्टिंगला आम्ही कागद देऊ. मग आम्ही साधा कागद म्हणजे आपला शाळेतर्फे एक तक्रार अर्ज म्हणून दिला. मग त्याची आणि मग तिथून आज सकाळी पण आमच्यासोबत हे होते आपलेच सकाळी. तर अशा प्रकारचा आपला घटनाक्रम इथं झाला. आता त्या बाईने जेव्हा तक्रार दिली होती त्यावेळेला आपले प्रकल्पाचे काय सगळे अधिकारी आले होते या ठिकाणी, सगळं पाहणी त्यांनी केली, काम सुरू केलं. ज्या ज्या अटी दिल्या होत्या आपल्याकडे की ह्या गोष्टी पाहिजे, त्या गोष्टी पाहिजे. आता शासनाचं तर धोरण तुम्हाला माहिती आहे, लगेचच्या लगेच काही मंजूर होत नाही. आणि हे 75 सालापासून शाळा आता अशी ही बिल्डिंग फक्त आपल्याला दिली, आता टप्प्याटप्प्याने ते मंजूर झालेलं आहे. एकदाच एवढा मोठा आपण नाही काही करू शकत ना. मग.